नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek qamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तेजूचा खोबरं तोंडात घालून ओढण्याचा कार्यक्रम चालू असतो. शत्रू सगळ्यात आधी खोबरं घेतो. तो तिच्याकडे अशा नीच नजरेनं बघत असतो की तेजूला फार भीती वाटते. तिच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागतं. ती कशीबशी खोबरं सोडते, तेजू ओढून काढते. ते झाल्यानंतर सगळेजण म्हणतात की तेजू आता तुझी बारी, तू तोंडात धर आणि शत्रूच्या तोंडातलं काढ. तेजू काहीच करत नाही. त्यावर त्याच्या आई म्हणतात की अगं तेजू कर ना, नाहीतर इथले सगळे माणसं खोळंबतील, पुढे काही कार्यक्रम करता येणार नाही. हे ऐकल्यावर तेजू आपला खोबरं घेते आणि तोंडापाशी पकडते. तिला खूप घाण वाटत असतं. शत्रूची किळसवाणी नजर बघून तिला खूप भीती वाटत असते. ती कशीबशी आपली तसं धरते आणि सोडते. ते तुळजाचं सगळं लक्ष शत्रूकडे असते. शत्रूचा नीचपणा वाढत चाललेला असतो. तुळजाला पण काय करायचं म्हणून सगळी तयारी चाललेली असते. सगळा कार्यक्रम झाल्यानंतर तुळजा आतमध्ये जाते. सगळेजण हळदी सोडून झाल्यानंतर घरी निघालेले असतात. तेव्हा ते आपण येतो असं म्हणतात. तेवढ्या छत्री लगेच काहीतरी काम नाही म्हणून म्हणतो की तसं सूर्या तुला काही यांच्या लग्नात फारसा काही खर्च करावा लागला नाही. तेव्हा तू सूर्या म्हणते की अहो पण लग्न. तेव्हा ते म्हणतात की अरे तू लग्न केलंस पण लग्न समीररावांसाठी केलं, खर्च त्यांच्यासाठीच झाला ना, तुला शत्रूंचा मानपान करताच आला नाही. डॅडी म्हणतात की छत्री काय बोलतोस तू, तुला कळतं का? अरे ह्यांनी नाही मानपान केला तर आपल्याला काही कमी आहे का? काही गरज नाही हो जावई बापू तुम्हाला करायची. सूर्या छत्रीचा डाव हेरतो आणि म्हणतो की हो डॅडी, शत्रू आता आमचे जावई झालेत, आम्हाला त्यांचा मानपान केला पाहिजे, मला जमल असं मी मानपान नक्की करेल. तेवढा तुळजा तिथून येते आणि म्हणते की हो, जसा शत्रू तुमचा आमचा जावई आहे तसं सूर्यासुद्धा तुमचा जावई आहे, त्याचा मानपान पण झाला पाहिजे. डॅडी म्हणतात की अहो आम्ही करू की, करायला काय. तेव्हा सूर्या म्हणतो की अगं तुळजा काय बोलती तू, आपल्याला काय गरज आहे. तुळजा म्हणते की अरे मी फक्त सांगितलं. तेवढ्या तिला आहेराचं आठवतं. तिला राजूने जाऊन सांगितलेलं असतं की आपल्या आहेराची पाकिटे इथं आलेली आहेत. तेव्हा तुळजा म्हणते की बरं, इथं आहेराची पाकिटं तेजूच्या लग्नातली आलेली आहेत, ती सूर्याचीच आहेत ना, मग ते आपण घेऊन जाऊया. सूर्या म्हणतो की अगं काय गरज आहे, इथे आलेत ना, इथेच राहू दे, आपल्याला काही गरज नाही आहे. तुळजा म्हणते की असं कसं, अरे ते तेजूसाठी आलेली आहेत ना आहेराची पाकिटं, मग आपण घेऊन जाऊ. डॅडी म्हणतात की हो हो, तसंही काही कमी नाही आहे इथं, तेजूच्या नावाची आहेत ना सूर्या, तू खूप खर्च केला आहे, लग्नाचा सुद्धा खर्च तूच केला आहे, तू घेऊन जा. तुळजा हट्टाने त्या पाकिटं घेऊन येते. सूर्याला आवडलेलं नसतं, तो त्याला नकार देत असतो, पण तुळजा मुद्दामून ती सगळी पाकिटं घेते आणि घरी येऊन येते. इकडे सगळ्यांचा निरोपाचा कार्यक्रम चाललेला असतो. तेजू मात्र रडत बसलेली असते. तुळजा तिच्यापाशी जाते आणि म्हणते की तेजू, तुला कधीही काहीही गरज पडली, केव्हाही मला फोन करावासा वाटला, मन मोकळं करावंसं वाटलं तर मला फोन कर, कशाचीच काळजी करू नकोस तू. तेजू तिच्या गळ्यात पडून रडते. सगळ्या बहिणी बघतात, सगळ्या बहिणी तिचा निरोप घेतात आणि जायला लागतात. शत्रू डॅडींपाशी येतो. सगळे गेल्यानंतर शत्रू रागाने म्हणतो की हिची जीभ जास्तच चालायला लागली आहे, तुळजाची जीभ छाटायला पाहिजे. डॅडी म्हणतात की हो, तिचा पण काटा काढलाच पाहिजे, तिला अजून तिनं तिच्या बापाला ओळखलं आहे, ओळखायला वेळ लागलेला नाही, तिची जीभ जास्तच चालली आहे, तिला अजून तिचा बाप काय चीज आहे आता हे दाखवायची वेळ आलेली आहे असं म्हणून ठरवतात. तिकडे घरी आल्यानंतर ए बहिणी आहेराचे हिशोब करत बसलेले असतात. आहेराच्या हिशोबामध्ये एक मोठी रक्कम जमा होती. 60,000ची रक्कम बघून तुळजा खूप खुश होते आणि सूर्याजवळ जाते, म्हणते की हे बघ सूर्या, 60,000 झाले. सूर्या म्हणतो तू आणलेस ना मागून, काय करायचं ते तुझं तू बघ, मला विचारू नको. काय गरज होती का मागून आणायची, अगं कसं दिसतं ते, आणि तेजूचे होते ना, मग तेजूकडेच गेले. तुळजा म्हणते की असं काय करतो सूर्या, आपले पैसे होते आपण घेऊन आलो आणि ते चुकून गेले होते, आपण थोडेच त्यांचे मागून आणले, डॅडींकडे काय कमी आहे तूच म्हणतोस ना. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही, पण मला असलं पटत नाही. तुळजा म्हणते की ऐक ना, आपण एक काम करूया की याच्यासाठी तेजूसाठी एक छान दागिना करू, उद्या परिस्थिती आली वाईट तर एक स्त्रीधन म्हणून तिच्याकडे राहील. ही आयडिया ऐकताच सूर्या खुश होतो आणि म्हणतो की हो तुळजा, तू बरोबर बोलते आणि अशीही तेजूचे दागिने आहेत ना, मग तिच्यापर्यंत पोहोचू द्या, आपण छानपैकी तिला एक दागिना करू. असं म्हणून सूर्या ते दोघं खुश होतात. आतमध्ये झोपायला गेल्यानंतर सूर्याला आठवतं की आपण शत्रूचा मानपानच केलेला नाही आहे. तेव्हा तो तुळजाला म्हणतो की तुळजा, आपण शत्रूसाठीही फार काही केलं नाही, मला असं वाटतंय तेजूला दागिना करण्यापेक्षा शत्रूला काहीतरी केलं तर. तेव्हा तुळजा रागात बोलते, काय गरज आहे, त्याच्याजवळ काय कमी आहे, काही गरज नाही आहे करायचं, हे तेजूच आहे ना, मग तेजूलाच भेटलं पाहिजे. सूर्या म्हणतो की हे बघ, तू कशी भांडणं करतेस का, मी चांगलं बोललो ना, आपल्याला शत्रूचा मानपान करता आलेला नाही. तेव्हा तुळजा म्हणते की पहिली तर मला ही पद्धतच पटत नाही की मुलाचा मानपान करायचा, काय गरज आहे ना, मला असले जावई आवडत नाहीत की तुझ्या माहेरून हे आण ते आण, मला मेन म्हणजे जावयाची हुंडा पद्धत आवडत नाही. सूर्या म्हणतो की तुझ्याशी काही बोलून उपयोग नाही, म्हणून तो आपला दुसरीकडे तोंड करून झोपतो. तुळजासुद्धा तिच्या बेडवर जाऊन झोपते. तुळजा लगेच कूस बदलून सूर्याकडे बघते आणि म्हणते की सूर्या, आता लवकरात लवकर तुझ्यासमोर डॅडींचा चेहरा आणला पाहिजे, त्यांनी तुला आहे तेवढं पण लुटून तुला भिकारी बनवण्यापेक्षा मला लवकरात लवकर त्यांचा बंदोबस्त केलेला पाहिजे. सकाळ होते, तेजू सगळं आवरून किचनमध्ये येते. तिची पहिली रसोई असते, त्यामुळे तिच्या आई येतात आणि म्हणतात की तेजू, एक काम करशील का, गोड काहीतरी जेवण बनव, नव्या सुनेच्या हातनं गोड जेवण बनवायचं असतं, तू शिरा बनवतेस का, आपल्या नवी लक्ष्मीने किचनमध्ये पहिल्यांदा गोड काहीतरी बनवावं, दूध उतू घालव. तेजू म्हणते की हो हो मी करते ना. तेवढ्या दूध उतू घालवतात. सगळ्या बहिणी खूप सॉरी सगळ्या त्यांच्या सासवा खूप खुश होतात. तेजू शिरा बनवायला लागते. सगळ्या बहिणींची इकडे किचनमध्ये तारांबळ चाललेली असते. सगळ्यांची भांडणं चाललेली असतात की कोण काय काम करणार. धनू काहीच काम करायला तयार नसते. सगळ्यांची भांडणं होतात. तुळजा त्यांना शांत करते आणि आपल्याला आज पूजेला जायचं आहे म्हणून पटापट उरकायला सांगते. इकडे त्यांच्या आई या पूजेची तयारी करत असतात. शत्रू बाहेरून आत येतो आणि म्हणतो की काय दोन तीन तीन बायका असून अजून घरात काम झालेलं नाही, काय ती सून कशाला ठेवली आहे, तिला काय झोपाळ्यात बसवायला ठेवली आहे का, तिलाही सुद्धा कामाला लावा, असं म्हणून शत्रू निघून जातो. त्यांच्या आया म्हणत असतात की अरे ती नवीन नवरी आहे, ती काय काम करणार, तरीसुद्धा शत्रू काहीच ऐकत नाही. तो तिला हुडकून आणायला जातो. तेजू किचनमध्ये शिरा बनवत असते. जेव्हा तो तिला बघतो मागून मिठी मारतो. तेजूला खूप किळस येते. ती म्हणते की अहो काय करताय, प्लीज सोडा मला, सोडा.
शत्रू म्हणतो की आता अशीच कायम तू माझ्या मिठीत राहणार, मी तुला सोडणार नाही. अगं तुला सोडायसाठी मी लग्न केलेलं नाही आहे. तेजू तिला फार विनवण्या करत असते की प्लीज सोडा मला, तरीसुद्धा तो ऐकत नाही. तेजूच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. ती शिरा बनवत असते, तिच्या हातात उलतान असतं, ते चुकून शत्रूच्या हाताला लागतं. शत्रूला भाजतं म्हणून तो बाजूला सरकतो आणि म्हणतो काय केलंस तू मला, तू मला भाजवलं. तेजू म्हणते की नाही ते चुकून झालं, मी नाही काय केलं. तेव्हा शत्रू तिला धमकी देत बसतो की अगे ही नाटकं बंद करायची. शत्रू जिथल्या तिथं सगळा हिशोब घेतो. तू हे सगळं भावासाठी करतेस ना, भावाचं खानदान उडवायला मला जास्त वेळ लागणार नाही, लक्षात ठेव. शत्रू कुठलाच हिशोब मागे ठेवत नाही म्हणून तो पटकन जातो, एक चमचा कडतो मांडणीवरचा आणि तो तिच्या तोंडात गरम गरम शिरा घालतो. तो म्हणतो की हे बघ, हे हितलाच हिशोब इथं फोडणार. तो गरम शिरा तिच्या तोंडात जबरदस्तीने घालतो. तेजूला खूप भाजतं, ती लगेच बेसिनमध्ये जाऊन तो थुंकते. तेव्हा शत्रू म्हणतो की हे लायकीत राहायचं, जास्त उडायचं नाही माझ्यावर, म्हणून तो तिथून निघून जातो. तेजू रडत त्याच्याकडे बघत बसलेली असते, आपल्या नशिबाला दोष देते. तुळजा सगळं उरकून आपल्या घरी जाण्याच्या तयारीत असते. तेव्हा ती आरशात बघून म्हणते की काही झालं तरी डॅडींचा सगळा हक्क त्याला दिला पाहिजे आणि पुढे काही कमी जास्त झालं तर तेजू आहेच की, तेजूलासुद्धा सगळं भेटेल. लवकरात लवकर डॅडींसमोर, सूर्यासमोर डॅडींचं सत्य आणलं पाहिजे आणि त्याचा हक्क त्याला मिळवून दिला पाहिजे. काही करून आज मी सूर्याला सगळं सांगणार असं ती मनाशीच ठरवते. इथे लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.